नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. लहानग्या विहिका चौगुलेचा पहिला वाढदिवस उत्साहात साजरा. गांधीनगर येथे INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलचे उपसंपादक श्री राजाराम चौगुले व त्यांचे भाऊ सुरेश चौगुले, प्रकाश चौगुले, बाबासाहेब चौगुले यांची नात आणि राहुल चौगुले यांची कन्या विहिका चौगुले हिचा पहिला वाढदिवस अत्यंत आनंदात आणि दिमाखात साजरा करण्यात आला. या खास दिवशी चौगुले कुटुंबियांनी भव्य आणि देखणा मांडव उभारून रंगीत फुलांची सजावट केली. रंगीबेरंगी लाईट्स आणि आकर्षक स्टेजमुळे संपूर्ण परिसरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले. संध्याकाळी रंगीत फटाक्यांच्या आतिषबाजीत वातावरण अजूनच जल्लोषमय झाले. पाहुण्यांनी टाळ्यांच्या गजरात आनंद व्यक्त केला. विविध मान्यवर, स्नेही आणि नातेवाईकांनी लहानग्या विहिकाला खास गिफ्ट्स आणि प्रेमळ शुभेच्छा देऊन पहिल्या वाढदिवसाच्या क्षणांना अविस्मरणीय बनवले. पाहुण्यांच्या स्वागतासाठी चौगुले कुटुंबियांनी स्वादिष्ट सहभोजनाची विशेष व्यवस्था केली होती. पारंपरिक पद्धतीने सादर केलेले अन्न सर्वांच्या मनात घर करून गेले. या खास कार्यक्रमाला INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर सुरेश राठोड आणि कोल्हापूर पोलीस उपअधीक्षक श्री सदानंद सदाशिव यांनी स्वतः उपस्थित राहून विहिकाला शुभाशीर्वाद दिले. तसेच कार्यक्रमाला सरपंच संदीप पाटोळे, माजी शिक्षिका चंद्रप्रभा मॅडम आणि कृषी अधिकारी भाले यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमाचा मुख्य आकर्षणाचा क्षण म्हणजे लहानग्या विहिकाचा केक कटिंग. टाळ्यांच्या गजरात विहिकाने आपल्या पहिल्या वाढदिवसाची गोड सुरुवात केली. संपूर्ण कार्यक्रमात चौगुले कुटुंबियांचा आत्मीयतेने भरलेला पाहुणचार, त्यांचे प्रेमळ आदरातिथ्य आणि घरगुती पण राजेशाही थाटातील आयोजन पाहून सर्वांनी समाधान व्यक्त केले. विहिका चौगुले हिच्या वाढदिवसाचे हे सोहळा फक्त एक कौटुंबिक कार्यक्रम नव्हता, तर एक नात्यांनी बांधलेली, आनंदाने नटलेली आणि प्रेमाने सजलेली एक सुंदर आठवण ठरली. आजच्यासाठी इतकेच. पहा, वाचा, जोडा स्वतःला INDIAN POLICE MITRA news चॅनलसोबत. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.